यल्लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः. यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते.
श्रीकृष्णांनी यापूर्वीच्या श्लोकातच आपल्याला सांगितलं की योग्याला सुखम अत्यंतिकम म्हणजे सुखाची पराकाष्ठा असं सुख मिळतं, कारण त्याला मिळणारं सुख हे कोणत्याही गुणांवर अवलंबून नाहीच आहे, त्यामुळे ते गौण सुख नाहीच. म्हणजे ते जडावर अवलंबून असणारे तामसिक सुख नाही, क्रियेमध्ये लिप्त असं राजसीय सुख नाही, सवय अभ्यास यामुळे मिळणारं सात्विक असं सुख नाही, कारण ते सुख परावलंबी असल्याकारणाने बंधनकारक असतं. परंतु हे सुख वेत्ती म्हणजे ज्ञानामुळे हे सुख मिळालेलं असतं. कोणत्या ज्ञानामुळे मिळतं? तर आत्मस्वरूपाच्या ज्ञानाने. मी स्वतः आत्मस्वरूप आहे हे ज्ञान एकदा झालं की जसं पोहण्याची कला अवगत झाली की तो मनुष्य कुठेही पोहू शकतो, तसा हे ज्ञान झालेला योगी कोणत्याही परिस्थितीत आत्मस्वरूपात लीन राहतो आणि त्यामुळे आनंद घेणारा आणि आनंद म्हणजे भोग्य वस्तू आणि भोगता एकच असल्यामुळे दुःखाचं काही कारणच उरत नाही. आणि एकदा का या आत्मसुखाची झलक आपल्याला मिळाली की जगामध्ये यापेक्षा आणखीन चांगलं कोणतं सुख असू शकतं हे आपल्याला पटूच शकत नाही. मग इतर कोणत्याही गोष्टीची इच्छा, लाभहानीची अपेक्षा राहतच नाही, कारण इथे आपल्याला कोणतीच वस्तू वाढवायची नाहीच आहे. जिथे वाढवण्याची इच्छा आहे तिथे अपूर्णता असते. म्हणजे जसं आपल्याला पैसा, मित्रमंडळी, प्रतिष्ठा, अगदी काही महाराज लोकांनासुद्धा त्यांचा संप्रदाय, आश्रम वाढवायचा असतो आणि त्याचा प्रयत्न करतात, म्हणजे त्यांच्या स्वतःमध्ये अपूर्णता असते आणि म्हणूनच त्यांना कधी सुख आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही की दुःख असं मिळत राहतं. पण आत्मसुखात अशा प्रकारचं ज्वार भाटा म्हणजे भरती ओहोटी नसतेच मुळी, कारण ते नित्य निरंतर समत्वाचं सुख आहे. आणि त्यामुळेच यम लब्ध्वा म्हणजे जेव्हा हे सुख मिळतं तेव्हा जीवनाच्या कोणत्याच क्षणी दुःख येतच नाही, कारण ते नाही, हे नाही अशी हाय हायच आपल्यामध्ये राहत नाही. आणि न परम लाभम मन्यते अधिकम ततः म्हणजे आणखीन काही याच्यापेक्षा मिळू शकतं, याच्यापेक्षा आणखीन काही हवं आहे अशी आसच राहत नाही. हीच तर या आनंदाची सुंदरता आहे की आता आपल्याला काही नको आहे, पैसा नको, कोणाकडून स्वतःची तारीफ नको, स्वतःचं रेकॉग्नायझेशन नको, आदर नको आणि हे काहीच नको. हे एक विशेष प्रकारचं स्वातंत्र्य आहे.
आणि ते जर स्वातंत्र्य नसेल तर लोकांनी मला आदर दिला तरच मला आनंद, माझ्या भाषणाला जास्त लोक आले तर मला आनंद, आणि मॉब कमी असेल तर माझ्या भाषणातला इंटरेस्टच संपला. म्हणजे भाषणाचा आनंद हा परतंत्र आहे आणि म्हणूनच तो मला दुःखही देतो. पण आत्मसुखात कोणती वृद्धीही नाही, कोणती हानीही नाही. नाहीतर तामसिक सुख, जसं ठराविक तास ठरलेली झोप झाली नाही, मग लगेच चिडचिड सुरू, कामात चुका सुरू. राजसिक सुख, खायला प्यायला लिहायला मिळालं नाही की चिडचिड सुरू, रागराग सुरू. सात्विक सुखही तसंच की माझा इतका जप झाला नाही, <clears throat> आज माझी ध्यान साधना नीट झाली नाही, किंवा मी काही ठराविक व्यायाम करते तो आज झाला नाही, त्यामुळे मी फार अस्वस्थ अशांत आहे. या सगळ्या अशांती, या सगळ्या अस्वस्थता क्वालिटेटिव्हली एकच आहे. परंतु ज्याला आत्मसुखच साधलं आहे त्याचं जीवन पूर्णत्वास गेलं आहे. आणि मग त्यानंतर गुरुना म्हणजे कितीही मोठा दुःखाचा पहाड त्याच्यावर कोसळला तरी तो अजिबात विचलित होत नाही. आणि म्हणूनच संत विक्षेपरहित असतात. आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्णाने योगी, स्थितप्रज्ञ, भक्त कोणाचंही वर्णन करताना न विचालयते हे विशेषण विशेष करून वापरलं, कारण की सगळ्या गोष्टींचं ध्येयच मुळी आहे की अविचल अशी चैतन्य शक्ती आणि तिची अनुभूती. एकदा कलकत्त्याला अनुभवानंद सरस्वती यांचं प्रवचन होतं आणि लोकांचे प्रश्नोत्तर सुरू होते. लोक प्रश्न विचारत होते आणि मध्येच काही भक्त त्यांना चंदनच लावायला जायचे, कोणी हारच घालायला जायचे, पण ते अजिबात रागवायचे नाही आणि डिस्टर्बही व्हायचे नाही. ते व्यवस्थित प्रश्न ऐकून त्याला योग्य ती उत्तरं देत होते. कारण राग का यावा, ते दुसऱ्यांना काही सुधरवू इच्छित नव्हते. ज्यांचं लक्ष परमात्मशक्तीकडे नसून जगाकडे, ते एकचित्त होत नाही. म्हणजे जसं आपण एखादं पुस्तक वाचत असताना जर तल्लीन झालेलो असू तर आजूबाजूला चाललेल्या गोष्टी किंवा आपल्याला मारलेल्या हाकासुद्धा आपल्याला ऐकू येत नाही. पण आपलं लक्ष जर बाकीच्याच गोष्टींकडे असेल तर पुस्तकातलं अक्षरही आपल्याला समजत नाही. म्हणजे जगाच्या कोणत्याही वस्तूला हा अधिकारच नाही की ती आपल्याला डिस्टर्ब करू शकेल. ते तर आपण स्वतः असा निश्चय करतो की मी डिस्टर्ब होणार या गोष्टीमुळे.
आणि जर आपण असा निश्चय केला की मी डिस्टर्ब होणार नाही, तेव्हा आपण कोणत्याही गोष्टीने डिस्टर्ब होऊ शकत नाही. ते श्रीकृष्ण सांगतात आहे की यस्मिन स्थिती न दुःखेण गुरुणापि विचाल्यते, म्हणजे या सुखात स्थित झाल्यावर अगदी मोठ्यातलं मोठं दुःखसुद्धा तुम्हाला विचलित करू शकत नाही. आणि जो कोणत्याही मोठ्यातल्या मोठ्या दुःखाने विचलित होत नाही तोच खरा आत्मसुखी. श्रीकृष्ण भगवान हे स्वानुभवाने सांगतात आहे, कारण त्यांच्या जीवनात जितकी दुःख आली त्याच्या 1 by 1 million इतकीसुद्धा दुःख आपल्या वाट्याला येत नाही. त्यांचा जन्म कारागृहात झाला, मृत्यूच्या छायेत झाला, तिथून त्यांना पळून जावं लागलं, दुसऱ्याच्या घरी राहावं लागलं. खेळायचा मजामस्तीचा काळ होता, पण त्या काळामध्ये एकापेक्षा एक बलाढ्य राक्षस त्यांच्यासमोर यायचे आणि त्यांना त्यांच्याशी मुकाबला करावा लागायचा. गायींच्या मागे दिवसभर फिरावं लागायचं, थोड्या थोड्याशा लोण्यासाठी मित्रांबरोबर चोऱ्या कराव्या लागायच्या, गोपींच्या तालावर नाचायला लागायचं. आणि कोणत्याही प्रकारचं विशेष असं शिक्षण, कुस्तीचं म्हणा मल्लविद्येचं म्हणा नसताना त्यांना मामा स्वतःच्या जीवावर उठले तेव्हा मल्लविद्या वापरून मोठ्या मोठ्या मुष्टी आणि चाणूर आणि मुष्टिक या दोघांशी मुकाबला करावा लागला. आणि अगदी शेवटीसुद्धा आपलीच मुलं बाळं उद्दाम झाली आणि त्यांचा संहार होतोय हे त्यांना आपल्याच डोळ्यांनी पाहावं लागलं. आणि या दुःखांपेक्षा मोठी दुःख आयुष्यामध्ये असू शकतात का? पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावरची हास्याची लकेर एका अंशाने कमी झाली नाही, कारण यस्मिन स्थितोन दुःखेण गुरुणापि विचल्यते हा त्यांचा अनुभव होता. हा जो आत्मानंद किंवा स्वरूपाची ओळख आपल्याला जीवनाची कृतकृत्यता देऊ शकतात. कारण आपण स्वतःचं स्वरूप ओळखलं की आपल्या आयुष्यातून मृत्यूचं भय कायमस्वरूपी निघून जातं. कारण ज्याचा मृत्यूचा संदेह संपला तो कधी दुःखीच होऊ शकत नाही, कारण मृत्यू नावाची वस्तू नाहीच हे कळतं आणि मग दुःखाचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणूनच सर्व दुःखांवरचा एकच उपाय आहे, तो म्हणजे स्वतःचं स्वस्वरूप ओळखा. श्रीकृष्णांनी सांगितलं की तुम्ही स्वतःचं स्वरूप ओळखलं की जगात दुसरा कोणी राहत नाही. मग तुम्हाला धोका कोण देणार, कशाची इच्छा करणार, कोणाची भीती वाटणार?
कारण उपनिषद म्हणतात द्वितीयानी भयम भवती, म्हणजे दुसरा कोणीतरी आहे म्हटलं तर भयाची उत्पत्ती होते आणि दुसरा कोणीच नाही. त्यामुळे व्यक्ती सगळ्या परिच्छिन्न वस्तू, व्यक्ती, काल, देश, घटना, मृत्यू या सगळ्यापासून वर उठतो आणि त्यामुळे दुःख ही स्थितीच त्याला राहत नाही. असा कोण असतो? हे सारखं योग योग म्हणतात ते म्हणजे काय? काही इंग्रजाळलेले लोक या योगाला योगा असं म्हणतात. त्यांना आकारांत म्हणायची सवय असते. ते म्हणतात की Krishna was telling Gita to Arjuna. आता कृष्णा हे खरं म्हणजे द्रौपदीचं दुसरं नाव आहे. ते लक्षात घेतलं आपण तर काय, द्रौपदीने अर्जुनाला भगवद्गीता सांगितली. हे भगवान. आणि म्हणूनच योग्य ते उच्चार करण्याची गरज आहे. तर मुख्य महत्त्वाचं म्हणजे की हे योग योग असं जे सारखं श्रीकृष्ण सांगतात आहेत त्याची परिभाषा श्रीकृष्ण आता पुढच्या श्लोकात आपल्याला सांगणार आहेत, जो अतिशय महत्त्वाचा आहे. तो आपण पुढच्या भागात बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.